आज आपण लाल भोपळ्याची भाजी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. चला आता आपण साहित्य बघून घेऊया. आपण लाल भोपळा ह्या साईजमध्ये असा आपण कापून घेतला आहे. वरची साल आपण काढून घेतली आहे. दही 2 चमचे घेतलेले आहे. कढीपत्त्याची 7 ते 8 पानं, उभा चिरून कांदा आणि टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, जिरं, धनिया पावडर, काळा मसाला, मोहरी, हळद आणि मीठ, थोडंसं हिंग. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे मोठे. आता आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. आपण त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. त्यानंतर आपण ह्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकून घेऊ आपण. कांदा 2 मिनटं फ्राय करून घेऊया आपण. तर आपला कांदा व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आपण त्यामध्ये थोडं हिंग आणि हे जे टोमॅटो चिरले होते ते टाकून घेऊया आपण ह्यामध्ये. आता आपण ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्यामध्ये आपण आता सगळे मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, थोडा गरम मसाला, थोडा हा गोडा मसाला, थोडी धनिया पावडर आणि मिरची पावडर. तर मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. आता हे 2 मिनटं तेलामध्ये फ्राय करून घेऊया आपण मसाले. आणि 1 चमचा हा आपला घरचा मसाला आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. आता तुमच्याकडे हा माझा घरी केलेला मसाला आहे, तुम्ही जर त्याच्याऐवजी कांदा लसूण मसाला किंवा गोडा मसाला, काळा मसाला हा वापरू शकता. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं दही टाकून घ्यायचं आहे नॉर्मली 1 चमचा दही शेवट टाकायचे किंवा नाहीतर ते फाटू शकतं. आता ह्यामध्ये आपले जे लाल भोपळ्याचे आपण काप करून घेतले आहेत ते परतून घेऊया आपण 2 सेकंद. हे बघा, आपण आता हे मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. ह्याला तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित कलर आलेला आहे. आता हे शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी नेहमी गरम पाणी करून टाकायचे, गार पाणी टाकायचं नाही, त्याच्यामुळे आपल्या पदार्थाची चव बिघडू शकते. आता आपण हे शिजवून घेऊया 5 ते 7 मिनिटं. अशा प्रकारे आपली लाल भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे.